जय शिवराय, जय शंभूराज मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाव माझं गणेश आणि तुम्ही पाहताय Gana The Traveller. आणि आपण आलो आहोत छत्रपती शिवरायांचं जन्मस्थान असलेले किल्ले शिवनेरीवरती. आणि दुपारचे 12 वाजले आहेत, भरपूर उन्हाचा कडाका सुरू झाला आहे. तुम्ही जर येताय तर लवकर या. इथं तुम्हाला काही गाडीसाठी पैसे वगैरे द्यायची गरज नाही. पुण्यापासून फक्त 100 किलोमीटरच्या अंतरावरती हे ठिकाण आहे. सकाळी लवकर या आणि छत्रपती शिवरायांचा जो जन्मस्थान असलेला जो किल्ला आहे शिवनेरी, या ठिकाणी तुम्ही सर्व त्यांच्या वास्तू पाहू शकता. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया.
सकाळी सकाळी जाताना मस्तपैकी सूर्यदेवाला दर्शन केलं. हा तुम्ही सुंदर नजारा बघू शकताय. पुण्यापासून 100 किलोमीटर अंतरावर शिवनेरी किल्ला आहे. तुम्ही सकाळी लवकर जावा तिथं, जेणेकरून तुम्हाला गर्दी भेटणार नाही. जाताना मस्तपैकी आपण नाश्ता वगैरे केला, कारण उन्हाचे दिवस चालू आहेत. आणि ते किल्ला एकदम सोपा आहे चढण्यासाठी, काही अवघड वगैरे नाही आहे. आपण येऊन पोचलो जुन्नरमध्ये की आपल्याला हे मोठं गेट लागतं. आणि आताच जुन्नर नगरपालिकेनं हे सुंदर असं बनवलेलं आहे छत्रपती शिवरायांचं स्मारक. तुम्ही हे पाहू शकताय, किती सुंदर प्रकारे बनवलेलं आहे.
आपण थोडंसं वरती आलं की तिथं तुमचं नाव नोंदणी करावं लागते, तुमच्यासोबत कोण असेल त्यांचं पण तिथं द्यावं लागतं. आणि त्याच्यानंतर हा इथून सुरुवात होते. आता ऊन असल्यामुळे जरा थोडंसं बघण्यासाठी व्यवस्थित नाही दिसत, पण ज्यावेळेस पावसाचा सीझन असतो त्यावेळेस ना इथलं जे बघण्याचं दृश्य असतं एक नंबर असतं. तुम्ही इथं बघू शकता आता सध्या उन्हामुळे कसं दिसतंय, पण हेच दृश्य ज्यावेळेस पावसाळा असतो त्यावेळेस एक नंबर असतं पाहण्यासाठी.
आपण प्रवेश करताच आपल्याला पहिला दरवाजा लागतो हा महादरवाजा. शिवनेरी किल्ल्याला जाण्यासाठी टोटल तुम्हाला 7 दरवाजे लागतात, त्यापैकी हा पहिला आहे महादरवाजा. इथून तुम्ही आतमध्ये बघितलं की हे जुन्या काळातलं जे बांधकाम आहे ते इथं जे पहारेकरी असत त्यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे दोन्ही बाजूला. या साईडला पण तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये पहारेकऱ्यांना बसण्यासाठी किंवा झोपण्यासाठी जागा आहे. आणि समोरून आपण आलं की तिथं शिवनेरी किल्ल्याचा जो व्यवस्थापन विभाग आहे, वन विभाग, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे. समोर आलं की आपल्याला हा गणेश दरवाजा लागतो, 2 नंबरचा हा प्रवेशद्वार आहे. इथं पण तुम्ही चांगल्या प्रकारे बुरुज वगैरे आहेत आता बघू शकताय. वरचा थोडासा भाग जरी ढासळला असला तरी बहुतांश भाग हा अगदी आहे तसा आहे, कारण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गद्दारी करून नाही बनवलेलं, कारण हे प्युअर त्यांच्या इमानदारीचं प्रतीक आहे. आत्ताचे तुम्ही पूल बघितले तर एका वर्षाच्या आत पडतात, पण हे किल्ले 350पेक्षा जास्त वर्ष आज तक असेच टिकून आहेत. कारण याचं कारण आहे त्यांच्या रक्तात जी इमानदारी होती ती. समोर जो तुम्हाला दिसणारं दृश्य आहे ते धरण आहे पलीकडे एक, आणि त्याचा हा पाठीमागचा जो बॅकवॉटरचा परिसर आहे. या धरणामुळे इथल्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे ठरलेलं हे धरण, कारण इथले शेती व्यवसाय खूप
स्वराज्याचा दिवा याच गडावरती पेटला आणि अखेर मुघलांचा नायनाट करण्यासाठी इथून जी ठिणगी पडली छत्रपती शिवरायांच्या रूपात, ती अशी पेटली की मुघलांचा अक्षरशः नायनाट झाला. अख्ख्या हिंदुस्थानात भगवा स्वराज्य छत्रपती शिवरायांमुळे प्रस्थापित करण्यासाठी जे कारणीभूत ठरले ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि आपण त्याच ठिकाणी आज भेट द्यायला आलो आहोत. दुपारचं जरा जास्त ऊन झालंय, ठीक आहे, काय अडचण नाही, तुम्ही बाकी टाईमला पण येऊ शकता. पण आज असं आहे की गर्दी नाही आहे काही, त्याच्यामुळे काही असं एवढं टेन्शन नाही. तर बघू शकता तुम्ही हा पाठीमागचा बाजू, सूर्य डोक्यावर आला आहे, ऊन तर लागते, पण गर्दी नाही. महत्त्वाचे हे की तुम्ही पूर्ण परिसर व्यवस्थित बघू शकता. गणेश दरवाजातून आतमध्ये आलं की आपल्याला इथे एक दरवाजा, तिसरा पीर दरवाजा, हा तुम्ही पाहू शकता. याचं नक्की काम कसं आहे. आणि आता असं दिसतंय की याचं जे हे लोखंडी दरवाजे आहेत हे आत्ता बसवलेले आहेत, कारण पहिले जे होते ते लाकडी होते आणि आत्ता जे आहेत हे लोखंडी आहेत. आणि इथं पहारेकऱ्यांना बसण्यासाठीची ही व्यवस्था केलेली जागा आहे. लोखंडी नाही, हा लाकडी दरवाजा आहे, सॉरी. इकडे तुम्ही बघू शकता, इथं पण पहारेकऱ्यांसाठी बसण्यासाठी ही जागा आहे.
बाकी किल्ल्यांच्या तुलनेने शिवनेरी किल्ला खूप सुंदर आहे, कारण इथलं व्यवस्थापन जे आहे पर्यटकांसाठी पाणी पिण्याची व्यवस्था असेल, इथं गार्डन आहे, पूर्ण परिसर खूप सुंदर बनवलेला आहे त्यांनी. तुम्ही बघू शकता हा पाठीमागचा भाग माझा जास्त ऊन असल्यामुळे आता थोडासा विचित्र दिसतंय, पण ज्यावेळेस इथं पाऊस असतो त्यावेळेस आहे ना स्वर्ग जे म्हणतात ते काही आपले गड किल्लेच आहेत महाराष्ट्रातले. हा तुम्ही समोरचा परिसर बघू शकताय की आत्ता आपण येऊन पोचलोय हत्ती दरवाजापाशी. इथं तुम्हाला दिसतंय फक्त एक गेट आहे, पण आता ते बी गेट का दिसतंय कारण साईडचा बाजू पडल्यामुळे. पण शत्रूची दिशाभूल करण्यासाठी हा दरवाजा बांधलेला आहे आणि हा दरवाजा एकदम पक्का आहे, खूप मोठा दरवाजा आहे. शत्रूला सहसा दिसणार नाही मारा करण्यासाठी, कारण ही प्राचीन पद्धत आहे. जर तोप गोळा जरी मारा केला तरी लवकरात लवकर दरवाजा तुटणार नाही, याच्यासाठी ही असं पद्धत बांधली होती.
आपण थोडंसं चालत पुढं आलं की आपल्याला हे तीन असे बांध दिसतात. त्याच्यामध्ये महाराजांचा जो जन्मस्थळ असलेला तो पाळणा, नंतर ज्या शिवाजी देवीच्या नावावरनं छत्रपती शिवरायांचं नाव शिवाजी ठेवण्यात ते मंदिर, आणि इथं शिवनेरी लेणी समूह. तर आपण पहिल्यांदा जाऊया शिवाजी देवी मंदिरात आणि पाठीमागे येऊन परत इकडं हा रस्ता जो जातो हा वरती जातो. तर आधी आपण मंदिरात जाऊया, शिवाजी देवीचं दर्शन घेऊन येऊया. चला तर.
जसं मी आलो तसं मला सगळीकडं दोन्ही बाजूने गार्डन टाईप दिसत आहे आणि कचरा टाकण्यासाठी तिथल्या किल्ले विभागानं पूर्ण त्यांची काळजी घेतलेली आहे. दोन्ही साईडनं रस्त्याचा ठिबक पण केलेलं आहे झाडांसाठी, जे पाणी चढण्यासाठी. आणि समोर आलं की आपल्याला हे गेट लागतं, म्हणजे हा इथून शिवाई देवी मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं शिवाई देवीचं मंदिर आहे. आतमध्ये कॅमेरा तर अलाउड नाही आहे, पण मी जेवढं शक्य होईल तेवढं व्हिडिओ शूट केला आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि आपण मंदिराचा थोडासा भाग आहे तो पाहूया. मंदिरात प्रवेश केला की आपल्याला हे लाकडी बांधकाम दिसतं, तुम्ही पाहू शकताय. आणि असा इतिहासात नोंद आहे की मा आऊसाहेब जिजाऊ यांनी या शिवाई देवीला अशी प्रार्थना केली होती, म्हणजे त्यांच्या चरणी असं साकडं घातलं की जर मला मुलगा पुत्रप्राप्ती झाली तर मी त्या त्या मुलाचं नाव मी तुझ्या नावावर ठेवेल, म्हणजे छत्रपती शिवरायांच्या नावावर ठेवेल, म्हणजे शिवाई देवीच्या नावावर ठेवलं.
शिवाई देवीच्या मंदिरातून आपण दर्शन करून आलो की आपल्याला महाराजांचं तिथं पाळणा आहे, त्या ठिकाणी जाण्यासाठी हा बनवलेला रस्ता आहे. आणि दुतर्फी झाडं असल्यामुळे ना इथं खूप सुंदर वातावरण दिसतंय. आता दुपारचे जरा वेळ असते ऊन जरा जास्त लागते, पण बघण्यासाठी दोन्हीतर्फे झाडं लावलेली आहेत. हे खूप सुंदर दृश्य आहे.
दर्शन करून थोडंसं पुढं आलं की आपल्याला हा मेना दरवाजा लागतो, तुम्ही हे पाहू शकताय. या किल्ल्याला टोटल 7 दरवाजे आहेत, त्याच्यापैकी हा 5 नंबरचा दरवाजा आहे मेना दरवाजा. आणि पुढे गेलं की आपल्याला अजून एक दरवाजा लागतो, तुम्ही बघू शकताय हा आहे तो कुलूप दरवाजा. म्हणजे हा कुलूपाकार किंवा कुलूप दरवाजा असा का आहे, हा अंतिम दरवाजा म्हणजे हा 7वा दरवाजा आहे. इथून पुढं जो आहे तो याचा परिसर लागतो किल्ल्याचा. आता पुढं आपण आलो की हा अंबारखाना लागतो. अंबारखाना म्हणजे धान्य कोठरी. जुन्या काळातलं जे धान्य जे असेल गड किल्ल्यावर लागणारं वर्षभरासाठी ते या कोठारीमध्ये साठवण्यात येत होतं. तर आता त्या विभागाने थोडेसे दरवाजा वगैरे बसवलेला आहे. तुम्ही बघू शकताय किती मोठा परिसर आहे आणि याच्यामध्ये खूप म्हणजे मोठा, कमीत कमी तुम्ही पाहू शकता एंडपर्यंत दिसतोय तुम्हाला. धान्य कोठारीपासून पुढं आलं की आपल्याला 1960 साली बांधलेलं हे आपल्याला दिसतं. इथं छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या मातोश्री श्री जिजाऊ आऊसाहेब यांची इथं मूर्ती दिसते. आणि पाठीमागे असं लिहिलेलं आहे की हे 1960 साली बांधलं आहे. आणि समोरून तिथं आलं की आपल्याला दिसतं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जन्मस्थान आहे. इथला आता परिसर थोडासा पडलेला आहे. हे तिथल्या गडकिल्ला व्यवस्थापन विभागाने याची थोडीशी खात्री करणं गरजेचे, कारण बाहेर नको त्या ठिकाणी एवढे पैसे खर्च करून तुम्ही ते करत असाल, मग ह्या आपले ज्यांच्यामुळे आपण आपलं स्वराज्य अबाधित राहिलं, ज्यांच्यामुळे आपण आज कपाळाला गंध लावतोय, गोठ्यात गाय आहे, दारात तुळस आहे, त्यांच्यासाठी तर आपण तेवढं करू शकतो. आतमध्ये एंट्री केली की आपल्याला हे दिसतं. आतमध्ये छत्रपती शिवरायांच्या ज्या पाळण्यामध्ये त्यांचं नाव ठेवण्यात आलं तो पाळणा आणि त्यांची मूर्ती आपल्याला आतमध्ये दिसते, तुम्ही पाहू शकता हे. आतमध्ये जी मूर्ती आणि जी छत्रपती शिवरायांचा पाळणा पाहिल्यानंतर आपण साईडनंच रस्ता आहे वरती येऊ शकता. इथून तुम्ही जो पुढचे शहर दिसतं त्याचा दृश्य जे आहे ते सुंदर असे दृश्य दिसतात, ते तुम्ही इथून पाहू शकता.
आणि तुम्ही समोर आला की हा परिसर जो पाहू शकता, इथं त्यांचा राजवाडा जे आहे ते सर्व इथं परिसर होता, पण आता सध्या थोडंसं हे काही दिसत नाही. इथं फक्त छत्रपती शिवरायांचे जे जन्मस्थानाचं जे एक ठिकाण आहे ते इथं आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. आणि थोडंसं पुढं आलं कीच बदामी टाके आहे. बदामी टाके का म्हणतात तर याचा जो आकार आहे तो बदामासारखा आहे. आणि इथं पावसाळ्यामध्ये इथं पाणी साचवून ठेवण्यासाठीची ही जागा आहे, जेणेकरून जोपर्यंत पाऊस आहे तोपर्यंत हे तलाव भरला जाईल पूर्ण टाकं, आणि बाकी टाईममध्ये त्याचा यूज करू शकतो आपण घरी, म्हणजे किल्ल्यावर वापरण्यासाठी. आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं बसण्यासाठी वगैरे खूप चांगलं इथं व्यवस्थापन केलेलं आहे. पाणी ठिकाणी ठिकाणी आहे तुम्हाला पिण्यासाठी, पण तो ऊन असल्यामुळे थोडंसं पाणी गरम आहे, तो भाग वेगळा आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फॅमिलीवरती, ग्रुपला हे सगळीकडे शेअर करा, कारण आपल्या महाराजांचं जे पवित्र ठिकाण आहे त्याची माहिती सर्वांना समजणं गरजेचं आहे. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.